लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, या महिलांकडून सर्व पैसे वसूल केले जाणार. 8000 महिलांना सरकारचा दणका. गेल्या वर्षी शिंदे सरकारने राज्यातील आर्थिकदृष्ट्या मागास घटकातील महिलांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी शासनाकडून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांना दर महिन्याला 1500 रुपयांचा लाभ दिला जातोय. आतापर्यंत या योजनेच्या लाभार्थ्यांना एकूण 14 हप्ते मिळाले आहेत आणि लवकरच याचा 15वा हप्ता देखील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता नुकताच पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला. ऑगस्टचा हप्ता सप्टेंबरमध्ये महिलांच्या खात्यात जमा झाला असल्याने आता सप्टेंबरचा हप्ता पुढील ऑक्टोबर महिन्यात जमा होणार आहे. आता सप्टेंबरचे पैसे खात्यात जमा होण्याआधीच या योजनेबाबत एक महत्त्वाची अपडेट हाती आली आहे. खरं तर लाडकी बहीण योजना निवडणुकीच्या घाईगडबडीत सुरू झाली आणि यामुळे अनेक पात्र महिलांनी याचा लाभ घेतला, अपात्र महिलांनी याचा लाभ घेतला. सुरुवातीच्या टप्प्यात योजनेची काटेकोर पडताळणी होऊ शकली नाही आणि म्हणूनच अनेक अपात्र महिलासुद्धा योजनेच्या लाभासाठी पात्र ठरल्या. या योजनेचा सरकारी कर्मचारी असणाऱ्या महिलांनी देखील लाभ घेतला. लाडकी बहीण योजनेचा शासकीय सेवेत असणाऱ्या 8000हून अधिक महिलांनी लाभ घेतले असल्याची नवीन माहिती समोर आली आहे. दरम्यान याच राज्य शासकीय सेवेतील कार्यरत अपात्र लाडक्या बहिणींकडून सरकार वसुली करणार असल्याची माहिती हाती येत आहे. लाडकी बहीण योजनेचा शक्कल लढवून लाभ घेतलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांवर आता शासनाकडून कठोर कारवाई करण्यात येणार आहे. या सर्व अपात्र लाडक्या बहिणींकडून आता योजनेचा पैसा वसूल केला जाणार आहे. सरकारकडून संबंधित 8000 सरकारी कर्मचाऱ्यांवर आता शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. तसेच या फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून 15 कोटी रुपयांची वसुली होणार आहे. याबाबतचे आदेश नुकतेच सरकारकडून करण्यात आले आहेत. तसेच आता या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी KYC अनिवार्य करण्यात आली आहे. KYC करण्यासाठी लाभार्थ्यांना 2 महिन्याची मुदत देखील देण्यात आली. या मुदतीत KYC करण्याचे आवाहन सरकारकडून करण्यात आलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे लाडक्या बहिणींना आता दरवर्षी KYC करावी लागणार आहे. प्रत्येक वर्षी जून महिन्यात KYCची प्रक्रिया सुरू होईल आणि यासाठी 2 महिन्यांची मुदत दिली जाणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.